नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
साहित्यिक भारत कवितके यांची महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2025 करता निवड. मुंबई कांदिवली पश्चिम येथील पत्रकार, कवी, लेखक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांना राष्ट्रीय लक्षवेध सामाजिक संमेलनात किल्ले पर्यटन सेवा संस्था, महाराष्ट्र जिद्द फाउंडेशन कोल्हापूर यांच्याकडून भारत कवितके यांनी विविध क्षेत्रातील केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2025 करता नुकतीच निवड झाल्याचे अध्यक्ष निवड समिती, राष्ट्रीय लक्षवेध सामाजिक संमेलन कोल्हापूर यांनी निवडपत्र देऊन भारत कवितके यांना कळवले आहे. रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता कोल्हापूर येथील राजर्षी शाहू महाराज नाट्यगृह, दसरा चौक, कोल्हापूर या ठिकाणी सुप्रसिद्ध अभिनेता स्वप्नील राजशेखर, तुला शिकवीन चांगला धडा मराठी मालिका अभिनेत्री शुभांगी गायकवाड आणि इतर मान्यवरांच्या हस्ते भारत कवितके यांना महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. या राष्ट्रीय लक्षवेध सामाजिक संमेलनात पैठणी प्रश्न मंजुषा, पुस्तक प्रकाशन व विविध पुरस्कार वितरण सोहळा अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याप्रसंगी विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाने प्रगल्भ समाज निर्मिती करून कृतिशील गुणवत्ता समाजासमोर आणणाऱ्या लक्षवेधी व्यक्तींचा व संस्थांचा विलोभनीय कौतुक सन्मान सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा करता येणार असल्याचे राष्ट्रीय लक्षवेध सामाजिक संमेलन यांनी कळवले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजन समृद्धी प्रकाशन द्वारा करण्यात येत आहे. मानपत्र, मानचिन्ह, शाल असे पुरस्काराचे स्वरूप आहे. मुंबई कांदिवली पश्चिम येथील भारत कवितके यांना पत्रकारिता, साहित्य, गीतलेखन, सामाजिक अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असल्याने विविध क्षेत्रातून भारत कवितके यांचेवर अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. भारत कवितके यांच्या आजपर्यंतच्या पुरस्कारांची संख्या 1157 झाली आहे.
नमस्कार, मी स्वप्नील राजशेखर. राष्ट्रीय लक्षवेध सामाजिक संमेलन 2025 येत्या 20 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता कोल्हापूरच्या दसरा चौकामधल्या राजर्षी शाहू स्मारक भवन येथे संपन्न होतं. यामध्ये पुरस्कार सोहळा असणार आहे, पैठणी प्रश्नमंजुषा असणार आहे, पुस्तक प्रकाशन असणार आहे आणि यातला महत्त्वाचा जो कौतुक सोहळा आहे तो म्हणजे समाजातल्या विविध क्षेत्रांमध्ये ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने भरीव योगदान दिलेलं आहे अशा व्यक्ती आणि सामाजिक संस्थांचा पुरस्कार देऊन आपण दरवर्षीप्रमाणे सत्कार करणार आहोत, कौतुक करणार आहोत. या कौतुक सोहळ्यासाठी मी त्या दिवशी तिथं हजर असणार आहे, उपस्थित असणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की या सोहळ्यासाठी आपण सुद्धा या.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, मुंबई.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.